श्री संत सावता माळी श्रीफळ दहीहंडी सोहळा 2025 अरण येथे संपन्न झाला. या सोहळ्यासाठी लाखो भाविक अरणमध्ये येतात. या श्रीफळ दहीहंडी बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होते. पूर्वीपासून चालत आलेली ही परंपरा आज तागायत सुरू आहे. वंशपरंपरेने चालत आलेला हा मान गिड्डे परिवाराकडे आहे. तसेच या सोहळ्याचे मानकरी हरी येताळा गिड्डे, अमोल हरी गिड्डे, नागनाथ येताळा गिड्डे, अनिल येताळा गिड्डे, सुरेश येताळा गिड्डे, राजाभाऊ येताळा गिड्डे, दीपक नागनाथ गिड्डे, विठ्ठल नागनाथ गिड्डे, आशिष अनिल गिड्डे, सागर सुरेश गिड्डे, प्रतीक राजाभाऊ गिड्डे हे उपस्थित होते.
घेतोय. हां, तसं नाही, थांबा द्या मी माझ्याकडे घेतो. हां, तसं हळू घ्या, लई फास्ट नाही. एक मिनिट तसंच. हा. नमस्कार, आज आपण इथं आरणमध्ये आलेलो आहोत आणि इथला जो महत्त्वाचा जो उत्सव असतो त्या उत्सवामध्ये श्रीफळ दहीहंडीचा कार्यक्रम असतो. त्या कार्यक्रमाच्या मानकरी आज आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत आणि हे कसा उत्सव असतो आणि किती वर्षापासून ह्या उत्सवाचे मानकरी आहेत तर त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
हरी येताळा गिड्डे.
बरं, किती वर्षापासून मान आहे हा?
ही आमचा परंपरम आज जवळजवळ 100-200 वर्षापूर्वीचा मान आहे.
बरं.
आजोबा पंजोबा पूर्वीपारपासून आमच्या घराण्यात मान आलेला आहे. हे आमच्या घराण्यात पूर्वीपारपासून मान आहे. आमचे सगळे आम्ही भाऊभाऊ सगळे मिळून सगळं आपला दहीहंडीचा कार्यक्रम करतो सगळ्याच्या मानात.
किती भाऊ किती आहे तुम्ही?
आम्ही 5 जण भाऊ आहे.
5 जण. थोरलं कोण आहे त्यात?
थोरला मीच आहे.
बरं, आता कोणी ही हंडी घेऊन जाते?
हा हरी येताळा गिड्डे.
नाही नाही, कोण घेऊन जाते आता?
मीच घेऊन जातो.
तुम्ही का तुमचा मुलगा वगैरे कोण आता?
मी मुलगा आता चालूच झाला आहे, म्हणजे मी आणि मुलगा आम्ही दोघं बी नेतो.
बरं, मुलगा कोणता तुमचा?
हे मुलगा हा.
नमस्कार.
नमस्ते.
काय नाव तुमचं?
अमोल हरी गिड्डे.
बरं, किती वर्षापासून चालू आहे?
हे तसं एक्झॅक्टली सांगता येणार नाही, पण ही परंपरेनुसार वंश परंपरेनं आमच्या घरात चालू आलेलं आहे. आमच्या पंजोबाच्या पण अगोदरपासून हे हंडीचा मान आम्हाला आहे.
आता आता कोणाकडे, आता कोण घेऊन जाणार इथून ते?
आत्ता मीच घेऊन जाणार.
बरं, किती वर्षापासून तुमच्याकडे हा मान आलेला आहे?
हां, हे माझ्याकडं आता 2 वर्ष झालं. गेल्या वर्षी वडिलांनी माझ्याकडे दिलं, आजपासून मी घेऊन जाणार नाही, दुसरं वर्ष आहे.
बरं, आता इथं 127 कोटी रुपये म्हणजे मंजूर झालेले आहेत, तर त्याच्या आराखड्यामध्ये तुमचं काय असं काय मागणी केली का तुम्ही?
आमची मागणी आहे इथे एक सभामंडप द्यावा आणि आम्हाला हंडी ठेवण्यासाठी कट्टा द्यावा अशी आमची मागणी आहे.
बरं, अशी मागणी काय केली आहे कोणाकडे तुम्ही?
हां, केले आम्ही तिथं बोललोय तिथं. हां,
त्या इकडे
बरं.
पण त्यांनी काय आराखडा घेतलेला नाही अजून. घ्यावा अशी आमची मागणी आहे.
किती घरात किती कुटुंब म्हणजे लोक आहेत कुटुंबामध्ये?
आमच्या घरात 21 लोक आहेत टोटल. 5 जणांचं मोठं कुटुंब आहे. माझं चुलते 4, वडील, आमचं मोठं कुटुंब आहे. हो
21 कुटुंबामध्ये तुम्ही थोरले.
हो, थोरले.
बरं
माझे वडील थोरले, त्यानंतर मी असं वंश परंपरेनं चालत आलेलं आहे हंडीचा मान.
बरं. मग आता 21 जण आहात, तर आता मग इथून पुढं तुम्हालाच मान मिळणार का दुसरं कोणी अजून?
ती परंपरेनं चालूच राहणार ना, जसं पाठीमागून आलेलं आहे तसं चालत राहणार.
बर, म्हणजे तुम्ही
इथून वाजत गाजत आमच्या घरून ही हंडी पारावर नेली जाते. पारावर नेल्यानंतर तिथे कीर्तन चालू असतं देवकरांचं. देवकराचं कीर्तन निम्यापर्यंत आलं, त्यांना हार वगैरे घातला जातो. तर हार घातल्यानंतर आम्ही हंडी बांधण्याचा कार्यक्रम चालू करतो. हंडी बांधण्याचा पण आमच्याकडेच आहे. हंडी बांधून झाल्यानंतर कीर्तन संपल्यानंतर ती हंडी हलवण्याचा मानही आम्हाला आहे. हा, ते नारळ म्हणून प्रसाद वाटण्याचा मानही आम्हाला आहे.
त्या हंडीला किती नारळ असतात सरासरी?
शेकडो नारळ असतात साहेब, मोजता पण येणार नाही, हजारो नारळ असतात.
बर बर.
हा,
आता इथं किती किती लोक येतील भाविक इथं सगळे?
हजारो लोक येणार आहेत.
बर.
हा, तशी काही गिनती नाही, भरपूर लोक येतात, खूप खूप गर्दी होते.
तरी सरासरी इथं आसपासची कुठली कुठली गावं ह्याच्यामध्ये सहभागी असतात?
सगळ्या सोलापूर जिल्ह्याचे.
सगळे सोलापूर जिल्ह्यात, महाराष्ट्रातून लोक येतात साहेब.
बर.
पाक इकडून नाशिक, पुणे, मुंबई इकडून लोक येतात, भरपूर लोक येतात.
आता ही सोहळा जी आहे, आता ह्या सोहळ्यासाठी शासनाने निधी आणलेला आहे वगैरे, तर आता इथून परंपरेनुसार आता किती पिढी, पाचवी पिढी आहे तुमची का चौथी आहे?
पाचवी.
पाचवी पिढी आहे. तर इथं असं काय सभा मंडप वगैरे असं झाला असं हो असं तुमचं मत आहे का?
हो, म्हणजे काय वादच नाही का काय, हे जे सगळं आता दिसतंय, तुम्ही लोक आलेले ते हे काय पावसात भिजणार आहे तुम्ही. त्याच्यामुळं काहीतरी निवारा पाहिजे, काहीतरी सोय पाहिजे, याय जायची वाट पाहिजे, सगळ्याच गोष्टीनं व्यवस्थित असेल तर सगळे ठीक आहे.
म्हणजे रस्त्याचे रुंदीकरण झालं पाहिजे आणि जागा पण इथं मोठा असला पाहिजे असं तुमचं मत आहे का?
असं आहे. हा,
मग असं काय तुम्ही मागणीवर कुणाकडे गेली काय?
आतापर्यंत काय म्हणजे कुठं तसा आराखडा काही इकडं तिकडं म्हणजे असं काही विचारलं गेलं नाही, तुम्हीच विचारायला लागला आता, मग त्याच्यामुळे आम्ही बोलतो तुम्हाला.
नाही, आता मंदिराला देखील मोठ्या प्रमाणात निधी आलेला आहे, तर निधी आल्यामुळं काय ह्याच्यामध्ये त्या आराखड्यामध्ये तुमचं काय आहे का असं?
हो, पण त्यात आता म्हणजे त्यांनी जर घेतलं असेल काय परस्पर आमच्या, तर आता काय माहित आहे, पण आम्ही तर काय त्यांना म्हणजे असं की आमच्याबद्दल त्यांचा निरोप झाला नाही ना, या जावा सांगा बोला काय तुमची मागणी आहे काय आहे काय मागणी आमची हीच, वाट रुंदीकरण व्यवस्थितपणे सगळं इथं निवारा व्हावा हे व्हावा, ही मागणी आमची.
मागणी तुमची काय आहे?
हा.
या गिड्डे परिवाराची अशी मागणी आहे की जर शासनानं या मंदिरासाठी निधी आला असेल तर या मंदिराच्या आणि या कार्यक्रम किंवा हे उत्सव असतो, या उत्सवाच्या संलग्न असणारा हा मोठा उत्सवामध्ये जर मानकरी आहेत, त्या मानकऱ्यांची जी जे हंडी आहे या ठिकाणी सभामंडप आणि रस्त्याची रुंदीकरण व्हावं आणि बऱ्याच काही गोष्टी त्यांच्या मागणी आहेत, तर त्या मागणी त्यांनी पूर्ण कराव्या अशी यांची मागणी आहेत.
घरचीच उभं राहिले.
नाही तात्या, तात्या,
पत्रकार आले.
याला
जरा दम करा थोडं.